तर नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि तुम्ही कधीच ऐकली नसन असली जबरदस्त मी स्टोरी घेऊन तुमच्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, या स्टोरी ही पूर्णपणे आणि एकशे एक टक्का ही स्टोरी पौराणिक आहे, म्हणजे जुनी आहे आणि ही संपूर्ण स्टोरी खरी खुरी आहे. भगवान शिवशंकर म्हणजे महादेवाच्या मुलांची कहाणी आहे. मित्रांनो, महादेवाचा पहिला मुलगा भगवान गणेश अथवा भगवान कार्तिकेय नसून भगवान अय्यप्पा होते. लोक स्वाभि स्वाभाविकपणे हे विसरतात की भगवान शिवाला दोनपेक्षा अधिक मुले होती. शिवाला सहा मुले होती. त्यांची नावे अशी: अय्यप्पा आणि अदंका आणि भौमा आणि खुजा आणि गणेश आणि कार्तिकेय, सुब्रमण्या आणि एक अशोक सुंदरी नावाची मुलगी होती. या मुलांपैकी अय्यप्पा हा सर्वात मोठा आणि गणेश व कार्तिकेय हे सर्वात लहान होते. स्वामी अय्यप्पा हा भगवान शिव आणि मोहिनी, जो भगवान विष्णूचा अवतार होता, यांच्या मिलनातून जन्माला आला होता. अय्यप्पा, अदंका, भौमा, खुजा आणि अशोक सुंदरी यांच्यानंतर खूप उशिरा गणेश आणि कार्तिकेय जन्माला आले. असे मानले जाते की जेव्हा गणेशाला मस्तक लावले गेले त्यावेळेस अशोक सुंदरी तेथे उपस्थित होती. मित्रांनो, ही आहे आपल्या शिवशंकर भगवान म्हणजे महादेवाच्या मुलांची खरी खोरी स्टोरी, पौराणिक स्टोरी आहे. आणि पौराणिक स्टोरी जर तुम्हाला अजून अजून नवनवीन स्टोरी ऐकायच्या असतील तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मी तुमच्यासाठी शोधून शोधून स्टोरी आणत आहे आणि तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. ओम नमः शिवाय.